फ्रेश हवा सुटली म्हणलं थोडी हवा घ्यावा. डोकं खूप दुखतंय उन्हाने.
नको रडू, नको रडू, नको रडू, नको रडू.
अगं डोकंच लय दुखायला, उन्हा दुखायला लागलंय. चला ये स्वयंपाक करायचं चाललंय, पण म्हणलं व्हिडिओ काढा मस्त.
मी काय करू?
आणि भाकरी करते का बाळा तू?
हो, मी काय करू लागू तुला? हा,
हा कर मग.
कोण तू?
दिदे
प्लीज प्लीज, भावना पोचल्या.
पोचल्या ना भावन्या?
पुढचे शब्द नका पोचू आमच्यापर्यंत, अजिबात नाही.
नका ना पोचू. अगं माझी ज्ञान चुली भाकरी करते, काय बोलते या? होय
तिकडे खवळला मम्मीला, मम्मीला म्हणा चूल मांड नाही.
मम्मीला मम्मीला असं खवळून
मम्मीला कशाला खावलायचं मम्मीच?
मग तिथं आमचं चूल नाही म्हणून मला चूल येत नाही भाकरी.
हा सुंदी ग बा, तुझं नशीब मोठं.
बघा सासूबाईचं माझ्या काय चाललंय. सासूबाई काय चाललंय ती सांगा आधी.
सोयाबीनची भाजी,
सोयाबीनची भाजी काय काय टाकले त्यात?
त्यात टाकलाय कांदा, खोबरं आणि
हा लसूण लसूण
लसूण आणि परत ना
लसूण हिने सोललेला दिसतोय म्हणून लसूण लसूण करती
नाही ग, मी
मसाला
कोपऱ्यात बसून.
सगळे बारीक केलं. मुदाम विचारते आपल्याला काय टाकलं.
मसाला आणि झाला आता मीठ झाला आता हे.
फक्त कोथिंबीर नाही.
आजे तिने सोललंय वाटतं म्हणून सारखी लसणाचं तुंतून गाज होती. बघ बघ, खवळ खवळ तिला
हा मी सोडलाय म्हणून लसणाचं. नीट बस मांडी घालून चल,
खवळू का तिला?
अशी
मांडी घालून बस का.
अगं त्यांना खवळून बाळा आपल्याला परत मग.
बास बास करते. आव.
ते काटा मोडन साईडला सरून बस, काटा लय टोचतो ती.
आता भाकरीच करते.
कर कर कालवून लगेच शिजतंय ती, सगळं करून बसलंय. ती म्हणली बाया चुलीवर भाकरी कशा येतात बघू द्या, रोज गॅसवर स्वयंपाक करते हाय ना,
हा
मला आवडतात खरं पण येतच नाही.
रोज गॅ चुलीवर स्वयंपाक होय. थांब आपण आता परत आल्या चुलच मांडू बाहेर आणि स्वयंपाक करू तिथं पटांगणात सगळी चौकून.
आणि वारं सुटलं,
वारा सुटल्यावर काय करते आता?
सगळे मिळून भाकरी करू काय जागरण आहे काय मग?
<laughs> म्हणजे <laughs> अगं तिथं बाहेर मस्त असं धमाल करीत असं सगळ्यांजणी गोळा झाल्या. तो ती पोरगी लागली घरात रडाय तवर.
टीव्ही ना दिवसात ना किती वेळ रडते ग?
काय तिथं चालूच असतं सारखं,
खाती रडती, खाती रडती, खाती.
तिथं तिथं बंदच नसतं रडायचं.
खाल्लेलं सगळं ते जिरवतीस का?
छान अशी सोयाबीनची भाजी चालली. अजून आमच्या भाकरी व्हायच्या त्या. आणि आज आहे मंगळवार, बाजारला जायचं होतं पण बापू घरी नाही तर कोणीच नाही, त्याच्यामुळं भाजीला कोथिंबीर नाही आणि काय नाही. आज काय मंडई हुकती का काय काय माहिती.
सोयाबीनची भाजी करणार आहे ना?
हा बोला या, तुमचं काय म्हणणं आहे?
हा
या या, तुम्ही तर काय लयच गोर पडला हो.
<laughs>
तोंड तर काय फार सगळा प्रकाश तुमचाच आहे. हातपाय तोंड धुवायची पद्धत ना आहे का नाही तुमच्यात?
तुला आवडतं का सोयाबीन मला सांग आधी. खातो ना?
माझ्या दादा, माझ्या दादाला होय गणेश, बाळाला माझ्या आवडतं म्हणून तर मी केलंय.
नाही आवडतं.
काहीतरी बोल की का
हाय मित्रांनो, बाय बाय.
कर बाळा. हा
लगेच बाय बायच होय, बाग झोपायचा म्हणाव डायरेक्ट त्यांना.
बस की एवढा.
काय चिऊ करड होती तू सांग मला, करडत होती.
सोयाबीन पण पिऊन घेईन ना पाणी.
हा हा होतो का मग?
लागल ना थोडं रस्ता.
हा लागेल ना बाळा, आपण सगळे आहे आता दहा बारा जण. बस झालं आत्या.
लय झालं.
चला तर सोयाबीनची एकंदरीत भाजी झालेली आहे. शेंगदाणा काय टाकलं नाहीत बरं का हो. ताईसाहेब म्हणतात, बरेच जण म्हणतात की रेश्मा तुला शेंगदाण्याच्या भाजीशिवाय दुसरी भाजी येते का नाही कराय काय.
कुठली
<laughs> म्हणजे
नाही आता खोबरं खोबरं भरपूर टाकलंय
आत्या चुल्लीत वराटी काय भानगडे, कोण भेटा यायचंय आत्या तुम्हाला?
यायचंय कोणतरी.
मम्मी काय आजच येते काय?
कोणी येईन बाया गणगोतच लई म्हणल्यावर काय.
नाही आजीला कोण भेटा येतंय काय तुला?
होय, मम्मीला कर म्हणा काय आज येते काय?
मम्मी येई ना की, मम्मी येईन की.
मम्मी बरं तरी येईन का ग? मम्मीने आता एवढा मोठा बिझनेस उभा केलाय, बिझनेस बघन का हिंडत बसन?
अगं पण तिला करमत नाही करमत, आम्ही इकडे आलोय ती.
कारण तर मम्मी लय खुश आहे, उलट म्हणली बरं झालं सगळी गेली ती.
आहे का
अशी म्हणली का?
हा
म्हणजे म्हणली का पाय
शिव चल तिकडे जाऊन येऊ एकदा.
लय आनंद आहे म्हणली, लय नाही धिंगाणा लय कालवा कवा सुकनाया.
अगं तिचं तर डोकं दुखत होतं जवळपास दोन आठवडे ना कंटिन्यू धिंगाणा चाललेलं कंटिन्यू.
म्हणूनच म्हणली की सगळी हाकलून, मला म्हणली सगळी हाकलून मी तुझ्या आठ दिवस, माझं लय डोकं दुखतंय. तर असो, हे सगळ्यांनी बाय बाय करा, गुड नाईट.
नाही ग. गुड नाईट
दोघीच आहे
आणि हा
सगळ्याला.
दोघीच आहे.
हा चला, कसं वाटलं सांगा सगळ्यांनी. दीदीचं नाव आजा नातीचं, आजा नाते.
आज या नातीच, आज ही नात आहे माझी.
ए थांब थांब, स्टॉप कर व्हिडिओ, आम्ही भाकरी.
हा
अरे काय
शुभ संध्याकाळ. एकंदरीत सगळा स्वयंपाक झालेला आहे.
पळी घेतली असेल तसं कालवणाला पळी तर लागणार
भाकरी राहिल्यात तेवढ्या, तर भाकरी पण करूया छान अशा.
असेल तसं भाजीला तर लागणारच आहे.